हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहे आणि शेतकरी म्हणत आहे की तूर काढणी चालू आहे. सर, आता पुढील अपडेट.
अ, काही मोठा धाक नाही आहे आणि आता अ, पाहिजे तशा प्रमाणामध्ये नाहीत महाराष्ट्रामध्ये मोठे धोक नाहीत, मोठे मोठे अडचणी देखील नाही आहेत.
हो. हो. हां हां.
हां, सतर्क राहण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता कमी झालेल्या आहेत. टेम्परेचरसुद्धा खूप वाढणार आहे.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा आणि आज सुद्धा थोडं तपशील सांगतोय की महाराष्ट्रामध्ये एप्रिलच्या दरम्यान काही अवकाळी अपवाद आहेत.
हो.
अवकाळीची तीव्रता भले मोठी असली तरी आपण असं प असं एक गोष्ट काही महत्त्वाच्या करणार आहोत की जेणेकरून काही शेतकऱ्यांना, हळदी उत्पादक शेतकऱ्यांना समजा चार आठ दहा दिवसाचा टाईम वाळवण्यासाठी किंवा उकडून कधी घ्यायचं आहे यासाठी सगळं नियोजन तुमच्या चॅनलवरती करणार आहोतच.
बरोबर सर.
त्यामुळे जे कोणी तुमच्या परिचयाचे असतील पाहुणे, इप्ते मित्र वगैरे त्यांना फक्त चॅनलशी जोडले जा, कारण की माझा लाईव्ह तर आता फेसबुक वगैरे क कमी झालेला आहे.
हो.
पण चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जसं जसं या भागातल्या शेतकऱ्यांच्या कमेंट वगैरे विचाराल तर त्यामध्ये ती माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे.
बरोबर सर. आणि सर हो.
आणि हां, बोला ना, बोला बोला.
आणि सर, आता शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न विचारण्यात येत आहे की सर, थंडी कशी राहणार आता? कारण की आपण बघ बघत आहोत की थंडी कमी होत आहे, तर थंडी कशी राहणार सर?
वातावरणाचे दोन प्रकार पाहायला मिळतात. एक तर म्हणजे सकाळच्या पारी संध्याकाळच्या वेळेला थंडी आहे, थंडी गेलेली नाही आणि थंडी लवकर जाणारही नाही आहे.
हो हो.
पण दुपारच्या उष्णतेमध्ये नऊ दहा तारखेपासून वाढ मात्र खूप होते आहे. विशेष करून खानदेश विदर्भामध्ये पाणी टंचाई जी काय आपण म्हणतोय, एक दोन आठवड्यात विहिरी तळाला लागणं अशा गोष्टी ज्या आहेत त्या आता इथून पुढे जवळपास येणाऱ्या दहा बारा तारखेपासून ह्या गोष्टी पाहायला मिळतील.
बरोबर.
आणि शेवट शेवटच्या आठवड्यामध्ये पाणी अनेक ठिकाणचं कमी होणं अशा गोष्टी ज्या आहेत त्या अतिउष्णतेमुळे देखील होणार आहे.
हो.
आणि ही उष्णता वाढतेच राहणार आहे जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये मोसमी वारे वाहत नाही, म्हणजे एक्झॅक्टली डायरेक्ट जूनपर्यंत हे उष्णतेचं प्रमाण हे वाढत जाणार आहे.
बरोबर.
ही उष्णता परत नंतर मार्चमध्ये, फेब्रुवारीमध्ये अशाच प्रकारचं अवकाळी वातावरण देखील करणार आहे.
हो.
सध्या तरी फेब्रुवारीमध्ये आता ह्या आठवड्यामध्ये मोठं संकट नाही आणि असे काही एखाद दोन ठिकाणचे अपवाद असतील तर ते तुमच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून ते आपण व्यक्त करूच.
हं.
पण सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे, अनेक ठिकाणी मी आता का दोन दिवसापूर्वी चिखलीसारख्या ठिकाणी, बुलढाण्यासारख्या ठिकाणी गेलो होतो.
बरोबर सर. हो.
तिथे अनेक शेतकऱ्यांच्या हळदी आहेत किंवा कांदा आहे, उन्हाळी पिकांचा जर काही लागवडी त्यांनी केलेल्या आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला टेम्परेचर परेशान करणार आहे, पावसाचा जर संबंध फारसा दिसत नाही या महिन्यामध्ये.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे की थंडीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा पोषक राहतील. सकाळच्या वेळेला चार चार पाच पाच घंट्याच्या थंडीचे प्रमाण पाहायला मिळेल, पण दुपारची उष्णता जी आहे त्या वाढणार आहेत आणि त्या खूप तीव्र देखील होण्याचा अंदाज आहे.
बरोबर सर.
आणि सर आता समजा जे ढगाळ वातावरण होत आहे, हे असं ढगाळ वातावरण आहे तर मग नंतर अजून परत होणार का समजा काही दिवसाच्या नंतर?
हो, ह्या ज्या गोष्टी आहेत ढगाळ वातावरणाच्या ह्या निरंतर राहणार आहेत. आणि हे ढगाळलेलं जे काही वातावरण आहे ह्या संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं ना तर दोन्ही साईडने एक समुद्र म्हणलं तरी हरकत नाही आणि भारताला तिन्ही साईडने म्हणलं तरी हरकत नाही आणि आहे सुद्धा.
हं.
पण याच्यामुळे वारे, डब्ल्यूचे वारे आणि त्या डब्ल्यूच्या वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरात होणारा कमी दाब, कमी दाबामुळे होणारा ढगाळलेली परिस्थिती हे वारंवार चालतंय.
बरोबर. हो.
आता गहू उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाचा अंदाज आहे. वारे आजही आहेत आणि उद्या तर आणखीन जोराने वाहणार आहेत. मग तो विदर्भ असू द्या, खानदेश असू द्या, मराठवाडा असू द्या आणि विशेषतः जो काही दक्षिण महाराष्ट्र असू द्या, या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण, स्थानिक वातावरणाचं वातावरण हे निरंतर होत राहणार आहे.
हं. हो.
धुई धुके, कोवळी धुई, ओली धुई ह्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे. आणि हे सारखं वातावरण तुम्ही पाहाल तर दोन दिवसाला, तीन दिवसाला अजून ॲक्टिव्ह होत जाईल.
हो. मात्र सर मग याच्यामध्ये आता पुढे पावसाची शक्यता राहणार का समजा फेब्रुवारीमध्ये?
पाऊस म्हणता येणार नाही, तसे अपवाद दिसतात मॉडेलनुसार. अकरा बारा तारखेला एकदा, एकोणीस बावीस तारखेनंतर सुद्धा.
हो.
तर आता दुसऱ्या अकरा तारखेला वातावरण पुन्हा ढगाळलेलं होणार आहे.
हो.
या दरम्यान बंगालच्या उपसागरातल्या श्रीलंकेजवळ असलेल्या कमी दाबाचा क्षेत्र देखील निर्माण होत आहे. वाऱ्यामुळे ते तिथेच जिरून जाईल, अशा गोष्टी आहेत.
बरोबर सर. आणि सर यापूर्वी आपण बघितलं होतं की डब्ल्यू डी सक्रिय झाला होता, तर त्याची अपडेट काय राहणार सर?
सध्या डब्ल्यू डीची अपडेट आहे, डब्ल्यू डी ॲक्टिव्ह पुन्हा होणार आहे येणाऱ्या आठ तारखेला.
हो.
पण पाकिस्तान, लाहोर, इकडे राजस्थान या भागापर्यंत मजल त्याची दिसते मॉडेलनुसार.
हं.
दिल्लीला, काश्मीरला पुन्हा एकदा बर्फवृष्टीचे प्रमाण पाहायला मिळतात नऊ आणि दहा तारखेला.
हो.
महाराष्ट्रावरती याचा गंभीर परिणाम नाही आहे.
हां हां.